नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. मित्रांनो, काल वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना प्रेमींकडून नानांना एक नवीन खरेदीसाठी मदत मिळाली होती एकावन्न हजार एकशे एकावन्न. तर कोणतं व्हॉट्सअप ग्रुप, त्या व्हॉट्सअप ग्रुपचे सर्वे सर्वा कोण, कोणाच्या नियोजनामध्ये ही मदत मिळाली आणि मी देखील या व्हॉट्सअप ग्रुपचा एक सहभाग होतो, त्यामुळे माझ्याकडे हे स्क्रीनशॉट आहेत. नक्की कोणी मदत केली, कोणाकडून आली, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. तर मित्रांनो, काल वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये नानांनी एक खरेदी केली होती. त्या खरेदीसाठी मित्रांनो विठ्ठल नाना, महाराष्ट्रातील bailgada प्रेमीमध्ये भरपूर विठ्ठल नाना प्रेमी आहेत. त्या विठ्ठल नाना प्रेमींकडून एक नानांसाठी एक छोटीशी काय होईना शंभर दोनशे पाचशे हजार अशी मदत सर्वांनी एकत्र गोळा करून नानांना तब्बल एकावन्न हजार एकशे एकावन्न अशी मदत केलेली आहे. तर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तब्बल रक्कम एकावन्न हजार एकशे एक्कावन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावासाठी करण्यात आलेली आहे आणि नवीन खरेदीसाठी एक करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, काल तुम्ही ते पुकारलेलं ऐकलंच असणार. तर हे बघा, तुम्ही हा व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही बघू शकताय, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य. ग्रुप पण फुल आहे, एक हजार पंचवीस मेंबर आहेत ह्या ग्रुपमधून. मित्रांनो, या ग्रुपच्या माध्यमातून ही मदत केलेली आहे आणि ह्या ग्रुपचे सर्वे सर्व ॲडमिन हे कोणाच्या नियोजनात ही मदत केली, तर मित्रांनो पृथ्वीराज भैया सष्टे सष्टेवाडी फलटण यांच्या नियोजनात ही मदत करण्यात आलेली आहे. मी देखील या व्हॉट्सअप ग्रुपचा सहभाग होतो, मी पण एक छोटीशी मदत केलेली आहे. मित्रांनो, हे महिनाभरापासून चाललं होतं की नानांच्या नवीन खरेदीसाठी आपण नानांना एक छोटीशी का होईना शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये छोटीशी का होईना आपण मदत करूया असं पृ-, पृथ्वीराज सष्टे भैया यांनी एक आवाहन केलं होतं ग्रुपच्या माध्यमातून. तर त्याला प्रतिसाद सर्वांनी दिलेला आहे. खूप भारी वाटते. महाराष्ट्रातील विठ्ठल नाना प्रेमी खूपच आहेत महाराष्ट्रात, त्यामुळे ही मदत आज नानांपर्यंत पोहोचू शकली. हाच तो ग्रुप आहे सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य. हे पृथ्वीराज सष्टे भैयांनी हे चांगलं पाऊल उचललं होतं, त्यामुळे नानांना छोटीशी का होईना एक मदत झाली होती. काल तुम्ही पुकारलेलं ऐकलं दि-, देखील असणार, खूप भारी वाटते. मी देखील या ग्रुपचा एक सहभाग होतो, मी देखील एक मदत केली, त्याचाही मला अभिमान वाटतोय. धन्यवाद मित्रांनो.